नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्री म्हसोबा यात्रेनिमित्त एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मौजे अमरापूर, तालुका कडेगाव येथे संपन्न झालं आहे. या मैदानात ते महाराष्ट्रातील टॉपचे नंदी मित्रांनो आज आले आहेत. मित्रांनो, मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, पितर लाईव्हवरती जाऊन बघू शकता. तसंच मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर आलाय की नाही? तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला या अमरापूर मैदानात दिसणार नाही. मित्रांनो, बकासुर आरामावरती आहे आणि मित्रांनो, पेडगावला भावाभावांमध्ये लढत झाली होती. या लढतीमध्ये मथुरने निकाल घेतला होता, परंतु बकासुर आणि सर्जा देखील जबरदस्त मित्रांनो पाळले होते. तर मित्रांनो, आजच्या मैदानात बकासुर आपल्याला दिसणार नाही, परंतु चांगले चांगले नंदी मित्रांनो आजच्या मैदानात आले आहेत. पित्री लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि दशम हिंदकेसरी बकासुर अपडेट त्या चॅनलवरती मित्रांनो खरे अपडेट येते. त्या चॅनलवरती सुद्धा मित्रांनो काहीच अपडेट आली नाही, त्याच्यामुळे बकासुर आज आपल्याला दिसणार नाही. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.